उद्या सहभागी नक्कीच होणार आम्ही कारण ज्या ज्या पद्धतीनं त्या कुटुंबाला अडचणी येत आहेत आणि ते कुटुंब जसं समोर येत आहे तसं महाराष्ट्राने आजपर्यंत ताकद दिलेली आहे नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे मस्साजोग ग्रामस्थांच्या अन्न त्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी गावात दाखल झाले आहेत उद्या होणाऱ्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देत वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी देखील या अन्नत्याग आंदोलनात सहभागी होणार आहेत जोपर्यंत संतोष देशमुख यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत सोबत राहू असे देखील वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी भागचंद महाराज झांजे यांनी सांगितले सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे त्याच्या अटकेच्या मागणीसाठी आणि उर्वरित मागण्यांसाठी जो ग्रामस्थ अन्न त्याग आंदोलन करणार आहेत याच अनुषंगाने आज वारकरी संप्रदायाच्या प्रतिनिधींनी धनंजय देशमुख यांची भेट घेतली आणि या भेटीदरम्यान त्यांच्या होणाऱ्या आंदोलनाला पाठिंबा देखील दिला आहे आम्ही घटना घडल्यापासून देशमुख परिवाराच्या सोबत आहोत आजही सोबत आहेत आणि उद्याच्या आंदोलनासाठी आम्ही सोबत राहणार आहेत या परिवाराला कुठल्याही परिस्थितीत जोपर्यंत न्याय मिळत नाही या आरोपींना फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही या परिवाराची साथ सोडणार उद्या सहभागी नक्कीच होणार आम्ही कारण ज्या ज्या पद्धतीनं त्या कुटुंबाला अडचणी येत आहेत आणि ते कुटुंब जसं समोर येत आहे तसं महाराष्ट्राने आजपर्यंत ताकद दिलेली आहे परंतु हे परिवार एकटा नाही यांच्या दुःखात यांच्या वेदनेमध्ये यांच्या अडचणीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र उभा आहे त्यामुळे या परिवारानं खचून जायची गरज नाही मी आत्ताच धनंजय भाई यांना तीच त्या ठिकाणी आवाहन केलं किंवा त्यांना एक विनंती केली की तुम्ही जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत घाबरून जायची गरज नाही संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या पाठीशी ताकदीने उभा आहे